विद्यार्थी मित्र हो, आपण अभ्यासत आहोत राज्यशास्त्र प्रकरण क्रमांक चार. या प्रकरणामधील आपण भारतातील काही प्रदेशातील डाव्यांचा उग्रवाद, ज्याला आपण नक्षलवाद म्हटलं, या नक्षलवादाचा सविस्तर आढावा आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये घेतला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राष्ट्रीय एकात्मतेसमोरील महत्त्वाचं आणि खतरनाक आव्हान म्हणजे दहशतवाद याचा अभ्यास करणार आहोत. त्याचबरोबर राष्ट्रीय एकात्मतेसाठी भारताची नेमकी भूमिका कोणती आहे किंवा राज्याला कोणत्या तीन टप्प्यातून ही भूमिका पार पाडावी लागते त्याचाही अभ्यास आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. प्रथम आपण पाहूयात दहशतवाद. शब्द उच्चारताच मनामध्ये दहशत निर्माण होते. या दहशतवादाचा नेमका अर्थ आपण आता लक्षात घेऊयात. समाजात भीती निर्माण करण्यासाठी हिंसाचाराचा केलेला वापर म्हणजे दहशतवाद होय. दहशतवाद हा जाणीवपूर्वक राजकीय हेतूने प्रेरित नागरी भागात केलेला हल्ला होय. दहशतवाद हा कधीही ग्रामीण भागात घडवून आणला जात नाही. या नागरी लक्ष्यांना सॉफ्ट टार्गेट्स असे म्हणतात. म्हणजे ज्याला आपण स्वीट पॉयझन असं म्हणतो ना, विष कधी स्वीट नसतं, मात्र नकळतपणे अशा या नागरी भागातील लक्ष्यांना टार्गेट केलं जातं. रेल्वे, बस स्थानके, विमानतळ, सिनेमागृह, मॉल इत्यादीवर हल्ला करण्याचे डावपेच यामध्ये वापरले जातात. दहशतवादाचा मुख्य उद्देश लोकांमध्ये दहशत निर्माण करणे हा असतो आणि ही दहशत निर्माण करण्यासाठी दहशतवादी हे वेगवेगळे डावपेच आखत असतात. कधी विमानांचे अपहरण करणे, कधी राजकीय नेत्यांच्या हत्या करणे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या डावपेचांचा वापर दहशतवादी कृत्य करणारे करत असतात. दहशतवाद हा एक युद्धाचाच प्रकार असतो. याला असमनित म्हणजेच असमान, समान नसलेले युद्धतंत्र असे म्हणतात, कारण या युद्धतंत्रात हल्ला करण्याची अथवा हिंसाचाराची निश्चित अशी एक पद्धत नसते. निश्चित अशी एक समान असलेली तंत्रपद्धती ते यामध्ये वापरत नाहीत. म्हणजे वेगवेगळ्या तंत्राचा वापर ते या हल्ल्यासाठी करत असतात. म्हणून आपण आता पाहूयात दहशतवादाचे वेगवेगळे प्रकार. दहशतवादाचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत.
पहिला प्रकार आहे पारंपरिक दहशतवाद. या प्रकारामध्ये दहशतवाद राज्य केंद्रित होता, तसाच तो राज्याच्या विरोधात देखील होता. काही विशिष्ट लोक त्यांच्या हक्कासाठी राज्याविरोधात लढत असतात. उदाहरणार्थ एल टी टी ई ही तमिळवाद्यांची संघटना श्रीलंकेतील तमिळ लोकांच्या हक्कांसाठी लढत होती आणि त्यातून त्यांनी काही दहशतवादी कृत्ये केलेले आपल्याला दिसून येतात. भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची हत्या देखील या संघटनेने तमिळनाडूमध्ये केलेली आहे. तर दुसरा जो प्रकार आहे त्याला दहशतवादाचा आधुनिक प्रकार म्हणून ओळखलं जातं, आधुनिक दहशतवाद. हा दहशतवाद केवळ राज्याच्याच विरोधात नसतो, तर आधुनिक दहशतवादी हे एखाद्या अमूर्त विचारसरणी अथवा ध्येयासाठी लढत असतात आणि मग हे ध्येय धार्मिक असू शकते. दहशतवादी सामान्यतः एखाद्या आंतरराष्ट्रीय संघटनेचे सदस्य असतात. म्हणजे दहशतवादाचं स्वरूप हे केवळ एका राज्यापुरतं किंवा एका देशापुरतं सीमित नसतं, मर्यादित नसतं, तर दहशतवादी संघटना ह्या आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करताना आपल्याला दिसून येतात आणि हे कार्य काही फार चांगलं आहे, लोककल्याणाचं आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरावरील नऊ अकराचा हल्ला आधुनिक दहशतवादाची जगामध्ये सुरुवात समजली जाते. त्यापूर्वी हल्ले झाले, मात्र इथून पुढेच ज्याला आपण आधुनिक दहशतवाद म्हणतो तो जगामध्ये हा दहशतवाद सुरू झाला. कसा होता दहशतवादी हल्ला पहा. हा न्यूयॉर्क शहरावरती नऊ अकराचा झालेला हल्ला आहे. अशा प्रकारच्या हल्ल्यातून भयानक स्वरूपाची स्थिती यातून निर्माण झाली असेल हे या चित्रावरून कल्पना आपण करू शकतो. जसे हल्ले अमेरिकेमध्ये झाले, इतर काही राष्ट्रांमध्ये झाले, अशाच प्रकारचे दहशतवादी हल्ले भारतामध्ये देखील झाले. भारत याला अपवाद नाही. पण भारतामध्ये जे हल्ले झाले त्याचा आढावा आपण आता घेणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये ही जी निळी चौकट आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये किंवा भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झालेले हे हल्ले देण्यात आलेले आहेत. आपण प्रत्येक हल्ल्याचा सविस्तरपणे आढावा घेणार आहोत. झूम करून पाहू. पहिला हल्ला आहे बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी एकाच दिवशी मुंबईमध्ये बारा ठिकाणी एका मागोमाग बॉम्बस्फोट झाले. त्या हल्ल्यामध्ये सातशे सतरा लोक जखमी झाले आणि दोनशे सत्तावन्न लोकांचा मृत्यू झाला. आपल्या जवळचा एखादा माणूस गेला तर आपल्याला किती दुःख होतं. एकाच वेळी बारा ठिकाणी दोनशे सत्तावन्न लोकांचा मृत्यू झाला होता आणि सातशे सतरा लोक जखमी झाले होते. हे झालेले स्फोट प्रामुख्याने व्यापारी ठिकाणे आणि मुंबईतील महत्त्वाची केंद्रे जसे की एअर इंडिया इमारत, शेअर बाजार, Cirac hotel, Juhu Centaur hotel, airport Centaur hotel, Plaza cinema इत्यादी ठिकाणी हे एकाच वेळी हल्ले झालेले होते. याशिवाय माहीमच्या हिंदू मच्छीमार वसाहत व सहारा विमानतळ येथे हातबॉम्ब फेकण्यात आलेले होते. या एकोणीसशे त्र्याण्णवच्या दहशतवादी हल्ल्याची काही आपण दृश्य पाहू. किती भयानक स्वरूप पहा, किती हल्ला हा भयानक असतो. चिंधड्या चिंधड्या उडल्या जातात. हे दृश्य आपल्याला कदाचित मनाला विचलित करू शकतात, पण हे दहशतवादी हल्ल्याचं वास्तव चित्र आहे. हा एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेला दहशतवादी हल्ला. तसेच चौदा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी कोइंबतूर शहरात अकरा ठिकाणी बॉम्बस्फोट झाले. त्याचप्रमाणे तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबाच्या ही संघटनेची नावं आहेत ज्या दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेल्या आहेत. या दहशतवादी संघटनेच्या पाच दहशतवाद्यांनी भारतीय संसदेवर हल्ला केला. बघा आता हल्ला कुठे झालेला आहे, ज्या भारताचं हृदय म्हणून ज्याला ओळखलं जातं त्या संसदेवरती हल्ला झालेला आहे. त्यानंतर चोवीस सप्टेंबर दोन हजार चार रोजी गुजरातमधील गांधीनगर येथील अक्षरधाम मंदिर परिसरात दोन दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि यात ऐंशी जण जखमी झाले तर तीस जणांचा मृत्यू झाला होता. हे गुजरातमधील अक्षरधाम मंदिर आहे. त्या ठिकाणच्या गर्दीचा फायदा घेऊन दहशतवाद्यांनी हे कृत्य केलं. तसेच अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबई येथील लोकल ट्रेनमध्ये अकरा मिनिटात सात ठिकाणी गर्दीच्या वेळी बॉम्बस्फोट झाले. पश्चिम रेल्वेच्या डब्यात कुकरमध्ये हे बॉम्ब ठेवण्यात आले होते. लक्षात घ्या, मार्ग तंत्र कसं वापरलेलं आहे बघा, कोणाला कल्पनाही करता येणार नाही अशा प्रकारच्या कुकरमध्ये हे बॉम्ब ठेवून स्फोट घडवून आणले होते आणि यामध्ये सातशे जण जखमी झाले होते तर दोनशे नऊ लोक मृत्युमुखी पडले होते. कसा होता तो लोकल ट्रेनमधील, ज्याला आपण साखळी हल्ला म्हणतो, त्या हल्ल्याची काही दृश्य आपण पाहूयात.
जिथं लोखंड टराटरा फाटतं तिथे माणसांची काय अवस्था होत असेल ही सांगण्याची आपल्याला आवश्यकता नाही. हे ट्रेनमधील स्फोट घडून आल्यानंतरचं हे विदारक असं हे चित्र आहे. आठ फेब्रुवारी दोन हजार सात रोजी दिल्ली ते लाहोर या दरम्यान आठवड्यातून दोनदा धावणाऱ्या समझोता एक्सप्रेसमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि यात अनेक जण जखमी झाले होते, तर अडुसष्ट लोकांचा मृत्यू झाला होता. म्हणजे मृत्यूचं प्रमाण हे दहशतवादी हल्ल्यामध्ये फार मोठ्या संख्येनं असतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारतातील हा सगळ्यात मोठा खतरनाक असलेला दहशतवादी हल्ला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईमध्ये दहशतवादी हल्ल्यांची मालिका झाली. Chhatrapati Shivaji Maharaj railway terminus, Oberoi आणि Taj palace hotel, Leopold cafe, Madame Cama Ispital, Nariman house, Metro cinema आणि इतर काही ठिकाणी हे हल्ले झाले आणि हे हल्ले लष्कर ए तोयबा या पाकिस्तानातील संघटनेने घडवून आणले हे आता जगजाहीर झालेलं आहे. ज्या हल्ल्यातील जिवंत दहशतवादी भारताने पकडून त्याला फाशीची शिक्षा दिलेली आहे. कसा होता हल्ला त्याची आपण काही चित्रे पाहू. हा मुंबईमधील जे गेटवे ऑफ इंडियाजवळ असलेलं ताज ग्रुपचं जे ताज हॉटेल आहे त्याच्यावरती हा झालेला हल्ला. या हल्ल्याचा दोन मिनिटाचा हा छोटासा व्हिडिओ आहे, तो अगोदर आपण पाहू पाहूयात. हा मुंबईवरील दहशतवादी हल्ला. हे ताज हॉटेल आपल्याला दिसत आहे आणि दोन दिवस चाललेल्या या हल्ल्यामध्ये लोकांना सुरक्षित बाहेर काढण्याचा प्रयत्न आपल्याला हा दिसून येतो आहे. अनेक लोकांना प्राणाला मुकावं लागलं होतं. भीती काय असते, दहशत काय असते या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल.
हा प्रसारमाध्यमांवरती दाखवलेले त्या काळातले थेट व्हिडिओ आहेत. हा भारतातील सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ला म्हणून ओळखला जातो. वेगवेगळ्या चॅनलचे प्रतिनिधी तिथं वार्तांकन करताना आपल्याला दिसून येत आहेत. फार मोठी आग या ताज हॉटेलमध्ये आपल्याला लागलेली या व्हिडिओमध्ये दिसत आहे. धुराची लोटची लोट बाहेर पडताना दिसत आहेत. यावरून आपल्याला याची तीव्रता लक्षात येते. विद्यार्थी मित्र, त्यानंतर अठरा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी काश्मीरमधील उरी येथे जैश ए मोहम्मद या संघटनेने लष्करावर हल्ला केला. सामान्य जनतेवर दहशतवादी हल्ले करतातच, पण हा हल्ला भारतीय लष्करावरती केलेला होता. पहा ती अवस्था काय होती ती या दृश्याच्या माध्यमातून. हे लष्करी वाहनं आहेत आणि त्या वाहनांवरती हा उरीमध्ये झालेला हल्ला आहे. एक मे दोन हजार एकोणीस रोजी गडचिरोली येथे पोलिसांवर भूसुरुंगाने हल्ला झाला, ज्याला आपण नक्षलवादी हल्ला म्हणतो. तो दहशतवादाचाच एक प्रकार आहे. यामध्ये पंधरा पोलीस शहीद झाले. नक्षलवाद्यांनी हा हल्ला केला असा पोलिसांचा आरोप आहे. एक मे हा महाराष्ट्र दिन असतो आणि त्या महाराष्ट्र दिनाच्या दिवशीच हा हल्ला झाला होता आणि या हल्ल्यामध्ये पंधरा पोलीस शहीद झाले होते. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी जम्मू काश्मीरमधील पुलवामा जिल्ह्यात केंद्रीय सुरक्षा दलाच्या म्हणजे सी आर पी एफ वाहनांच्या ताफ्यावर आत्मघातकी हल्ला करण्यात आला. ती चित्र आपण पाहूयात. हे पहा, मनाला विचलित करणारं हे दृश्य, अस्ताव्यस्त पडलेली लष्कराची ही ताफ्यातील वाहने आणि त्या ठिकाणी मदत कार्यासाठी आलेले लष्करी जवान. असे वेगवेगळे दहशतवादी हल्ले भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झाले, मात्र दहशतवादी हल्ले हे प्रामुख्याने महाराष्ट्रातील मुंबई आणि जम्मू काश्मीरच्या काही भागामध्ये वारंवार झालेले दिसून येतात. किती सुंदर असा हा भारत, ज्याला माणसाचं माणूसपण आहे. नकाशा पाहिलाच की मन प्रसन्न होतं. आपण वेळोवेळी ह्या आव्हानांचा, दहशतवाद्यांचा बिमोड करण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडत आहे. राष्ट्रीय एकात्मता साधण्यासाठी आपला भारत नेहमी प्रयत्न करताना दिसून येत आहे.
तरी देखील भारतासमोर असलेली छोटी मोठी आव्हाने जी यापूर्वी आपण व्हिडिओमध्ये अभ्यासली, संस्थानांचे विलिनीकरण, नक्षली आव्हान, ईशान्य भारतातील संघर्ष, निर्वासितांचा प्रश्न, खलिस्तानची मागणी, धार्मिक संघर्ष, काश्मीरमधील आझादीची चळवळ आणि त्याचबरोबर हे प्रामुख्याने तीन असलेली मोठी आव्हाने आपल्याला दिसून येतात. पण या आव्हानांव्यतिरिक्त विविध क्षेत्रात असलेली काही आव्हाने निर्माण झालेली दिसून येतात. यामध्ये जातीयवादाचं आव्हान आहे, संप्रदायवाद आहे, प्रादेशिकतावाद आहे, भाषावाद आहे, भ्रष्टाचार आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असे वेगवेगळे आव्हानं भारतासमोर आज आ करून उभी आहेत. ही आव्हाने संपवण्यासाठी भारत वेळोवेळी प्रयत्न करत आहे आणि यातून राष्ट्रीय एकात्मता कशी साध्य करता येईल याच्यासाठी भारत प्रयत्न करतो आहे. शांतता, स्थैर्य आणि राष्ट्रीय एकात्मता साध्य करण्यासाठी यामध्ये राज्याची काय भूमिका असते, एका देशाची काय भूमिका असते, ती भूमिका आपण आता पाहणार आहोत. प्रगतीसाठी शांतता, स्थैर्य आणि नागरी सुव्यवस्था याची नितांत गरज असते. अनियंत्रित समाज हा आर्थिक अरिष्टाला कारणीभूत असतो. ज्या समाजामध्ये सरकारचे, प्रशासनाचे नियंत्रण नसते त्या ठिकाणी अरिष्ट निर्माण होतं, त्या ठिकाणी धोका निर्माण होत असतो. नागरिकांच्या जीवनमानाचा दर्जा हा प्रामुख्याने सुव्यवस्थेवर अवलंबून असतो. संघर्ष निवारण आणि सुव्यवस्था राखणे यामध्ये अतूट संबंध आहे. जर संघर्ष योग्यरित्या हाताळले गेले तर शांतता, सुव्यवस्था आणि स्थैर्याला धक्का कमीत कमी पोहोचत असतो आणि त्या माध्यमातून शांतता, स्थैर्य आणि राष्ट्रीय एकात्मता यामधील राज्याची भूमिका पुढील काही चौकटीमधून आपण समजून घेणार आहोत. यातील तीन टप्पे आपण अभ्यासणार आहोत. यातील पहिली पायरी किंवा पहिला टप्पा ही भारतीय संविधानाचे निश्चित केलेल्या उद्दिष्टांची आहे. म्हणजे जी भारतीय राज्यघटनेने उद्दिष्टे निर्माण केली त्या उद्दिष्टांच्या बाबतीतील आहे. तर दुसरी पायरी ही समस्येच्या सुरुवातीच्या स्तरावर राज्याची भूमिका दर्शवते आणि तिसऱ्या पायरीवर समस्येच्या गंभीर स्वरूपाला जे राज्याला तोंड द्यावं लागतं त्या समस्येचे निवारण राज्य कसे करते हे तिसऱ्या पायरीमध्ये आपल्याला अभ्यासायचे आहे. आता आपण राज्याच्या भूमिकेच्या तीन पायऱ्या टप्प्याटप्प्याने अभ्यासणार आहोत. पहिली पायरी किंवा पहिला टप्पा प्रतिनिधित्वाच्या घटनात्मक यंत्रणेचा वापर करून राज्याने राजकीय स्थैर्य देणे, सर्व प्रदेशांच्या एकात्म आणि सर्वांगीण प्रगतीतून आर्थिक भरभराट साधणे, लोककल्याणाच्या माध्यमातून सामाजिक सांस्कृतिक विकास साधणे ही सर्व मूल्ये व ध्येय भारतीय संविधानात नमूद केलेली आहेत. दुसरी टप्पा किंवा दुसरी पायरी आपण पाहू. या स्तरावर समस्यांची सुरुवात होत असते. उदाहरणार्थ, एखाद्या प्रदेशाने भाषा अथवा वांशिक आधारावर केलेली राज्याची मागणी, आर्थिक निर्णयांच्या विकेंद्रीकरणाची मागणी, आरक्षणाची मागणी या ठिकाणी राज्याने परिषदा, प्रतिनिधी मंडळे इत्यादींच्या माध्यमातून अधिक प्रतिनिधित्व देऊन मागणीची तीव्रता कमी करावी. मागास भागांमध्ये उद्योग निर्मिती करावी लागते, रोजगार निर्मितीच्या योजना सुरू कराव्या लागतात. ग्रामीण भागात खाजगी उद्योगांना आणि पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपला प्रोत्साहन द्यावं लागत असते, म्हणजे लोकांचा सहभाग हा करून घ्यावा लागत असतो. तिसरा टप्पा, ज्यावेळी समस्या हिंसक स्वरूप घेते, उदाहरणार्थ गोरखा भूमीचे आंदोलन किंवा झारखंडमध्ये झालेले आंदोलन, राज्याने संघर्षाचे व्यवस्थापन आणि निवारण करावे. हे करताना गरजेनुसार बळाचा वापर करावा. म्हणजे राज्याचा हा अधिकार आहे की बळाचा वापर करणे, मग तो पोलीस किंवा लष्करी बळाचा वापर असेल. विकास मंडळे स्थापन करावीत, केंद्र सरकारने मदत द्यावी, प्रादेशिक स्वायत्तता देण्यासाठी स्वायत्त मंडळे स्थापन करावीत. मित्र हो, ह्या राज्याच्या भूमिकेच्या तीन पायऱ्या आपण अभ्यासल्या. आपण आता या चौथ्या प्रकरणाच्या समारोपाकडे आलेलो आहोत. या प्रकरणामध्ये आपण राज्याची भूमिका काय असते, राष्ट्रीय एकात्मता म्हणजे काय, भारतातील राष्ट्रीय एकात्मता, भारतासमोरील असलेली विविध आव्हाने, यामध्ये आपण जम्मू काश्मीरमधील सीमापार दहशतवाद, भारतातील काही प्रदेशातील डाव्यांचा उग्रवाद, दहशतवाद आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी राज्याची किंवा आपल्या देशाची काय भूमिका आहे, इथपर्यंतचा भाग या चौथ्या प्रकरणामध्ये आपण पूर्ण केलेला आहे. या ठिकाणी हे प्रकरण चौथे, समकालीन भारत, शांतता, स्थैर्य आणि राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने हे प्रकरण पूर्ण झालेले आहे. या नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक पाच अभ्यासणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा धन्यवाद.